नमस्कार माझ्या सुंदर सख्यांनो, yogsarita या yoga चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हल्ली पाठीचा त्रास खूप वाढलेला आहे. सतत खाली बसणं, मोबाईल स्क्रोल करत राहणं किंवा अनेक घरातली कामं, धावपळ यामुळे देखील पाठीचे, मणक्याचे आजार वाढले आहेत. आज आपण फक्त दहा मिनिटाचं असं yoga सेशन करणार आहोत की ज्यामुळे तुमचा पाठीचा त्रास अगदी गायब होऊन जाईल. तर चला सुरुवात करूया. कोणतीही मुख्य आसनं करण्या अगोदर शरीर चार्ज होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण सूक्ष्म व्यायाम करणार आहोत. या पद्धतीने दोन्ही हात पसरवा आणि छान क्लॉकवाईज फिरवा. त्याच वेळी आपल्या श्वासावरही व्यवस्थित लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. आणि पुन्हा आता अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. One two three four five. त्यानंतर डावा हात या पद्धतीने उजव्या गुडघ्यावर आणि उजवा हात या पद्धतीने पाठीमागे. आणि आपल्याला ट्विस्ट करायचं आहे शक्य होईल तेवढं. त्यानंतर उजवा हात या पद्धतीने ठेवून आणि डावा हात मागे. जास्तीत जास्त ट्विस्ट करायचं आहे. पुन्हा एकदा करूया. छान. आता आपलं संपूर्ण शरीर चांगल्या प्रकारे चार्ज झालेलं आहे. तर पाठीच्या दुखण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आसन आहे म्हणजे भुजंगासन. भुजंगासनामुळे पाठीचा ताण कमी होतो आणि हे ते जर Lower Back Pain होत असेल तर तो देखील कमी होण्यास मदत होते आणि मणक्यांना खूप छान ताण मिळाल्याने मणक्यांची देखील कार्यक्षमता वाढते. तर मग आपण भुजंगासन करूया. भुजंगासन करताना या पद्धतीने हात छातीजवळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण भुजंगासन करायचं नाहीये. पूर्ण भुजंगासन करताना आपण हात एकदम सरळ करतो, पण या वेळेला आपल्याला फक्त दोन्ही हात या पद्धतीने नीपर्यंत जमिनीवरच ठेवायचे आहेत आणि मान जास्तीत जास्त मागे घ्यायची आहे. थ्रोटला या पद्धतीने जास्तीत जास्त ताण मिळाला पाहिजे. त्यावेळी इथे देखील आपला ताण येतो. बघा, जास्तीत जास्त मान मागे, तुम्हाला शक्य होईल तेवढं होल्ड करायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. त्यानंतर श्वास सोडत हळूच खाली यायचं आहे या पद्धतीने.
त्यानंतर पुन्हा श्वास घेत जास्तीत जास्त वर यायचं आहे
आणि शक्य होईल तेवढं होल्ड करायचं आहे. बघा, पाठीच्या मणक्यांना ताण मिळतो आहे. कमरेवर देखील ताण आल्याने कंबरदुखी आणि पाठदुखी दोन्ही कमी होण्यास मदत होते. लक्षात ठेवा, पाय मागे जास्तीत जास्त या पद्धतीने जुळलेले ठेवायचे आहेत आणि जास्त ताण येईल या पद्धतीने करायचं आहे. हळूच श्वास सोडत खाली यायचा आहे.
पुन्हा एकदा आपण करणार आहोत भुजंगासन.
श्वास घे, मान जास्तीत जास्त मागे आणि पाठीवर, कमरेवर, एल्बोला आलेला ताण आपल्याला अनुभवायचा आहे. डोळे बंद आणि शक्य होईल तेवढं हे आसन होल्ड करायचं आहे. श्वास सोडत खाली.
त्याप्रमाणे आणि दोन्ही हात देखील मागे घ्यायचे आहेत. आता आपण करणार आहोत अर्धशलभासन. याच्यामुळे देखील पाठदुखी कमी होण्यास मदत होते. बघा, अर्धशलभासनामध्ये हनुवटी जमिनीला टेकलेली आणि डावा पाय जास्तीत जास्त गुडघा न वाकवता वर घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा, शक्य होईल तेवढा वर घेऊन आपल्याला होल्ड करायचं आहे. यामुळे देखील कमरेला आणि पाठीवर ताण येतात आणि तेथील कार्यक्षमता सुधारते. हळूच श्वास सोडत खाली. त्याचप्रमाणे आपण दुसरा पाय देखील करणार आहोत. श्वास घे, उजवा पाय गुडघ्यात न वाकवता जास्तीत जास्त वर, त्यानंतर श्वास सोडत खाली या पद्धतीने. त्यानंतर आपण करणार आहोत धनुरासन. दोन्ही पाय या पद्धतीने वर घ्यायचे आहेत. त्याचवेळी कपाळ जमिनीला टेकलेले, दोन्ही हात या पद्धतीने पायांना, हातांनी पायांना आणि पायांनी हातांना ओढायचे आहे आणि त्याचवेळी मान जास्तीत जास्त वर
आणि छान पोटावर यायचं आहे. धनुरासन यामुळे पाठीला खूप चांगला व्यायाम मिळतो आणि संपूर्ण दाब पोटावर आल्यामुळे पोटाची चरबी देखील कमी होण्यास मदत होते. शक्य होईल तेवढा होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत हळूच खाली यायचं आहे.
पाय खाली, हनुवटी जमिनीला टेकलेली. पुन्हा एकदा आपण धनुरासन करणार आहोत. पाय वर, हात त्यांनी व्यवस्थित पकडायचा आहे आणि श्वास घेत मान देखील वर करायची आहे.
बघा, जास्तीत जास्त धनुरासन पोजमध्ये येण्याचा प्रयत्न करा. होल्ड करा. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत हळूहळू खाली.
आता आपण या पद्धतीने दोन हात आणि दोन्ही गुडघ्यांवर यायचं आहे. आता आपण कॅट काऊ स्ट्रेच करणार आहोत. त्यामुळे पाठीचा कणा मजबूत तर होतोच आणि कमरेला देखील व्यवस्थित आराम मिळतो. हा सगळ्यात महत्त्वपूर्ण असा स्त्रियांसाठी योगासन आहे. या पद्धतीनं छान राहायचं आहे. आपल्याला कॅट काऊ स्ट्रेच करायचं आहे. दोन्ही पाय या पद्धतीने ठेवायचे आहेत, मान सरळ. नंतर श्वास सोडत सगळ्यात अगोदर आपल्याला या पद्धतीने खाली यायचं आहे.
श्वास सोडत जास्तीत जास्त पाठवर छान पाठीला आराम मिळतो. नंतर श्वास घेत घेत वर यायचं आहे,
कॅट पोज, आणि जास्तीत जास्त होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा
श्वास सोडत काऊ पोजमध्ये. बघा, पाठ छान स्ट्रेच होते आणि तुम्हाला या योगासनामध्ये इन्स्टंट पाठीवरला आराम मिळेल.
पाठ खूप जास्त दुखत असेल तर ती कमी होण्यास मदत होते. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच.
पुन्हा श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास
घेत वर यायचं आहे.
पुन्हा एकदा, पुन्हा श्वास घेत
वर. आपल्याला हे
पाच ते दहा वेळा करायचं आहे. मी तुम्हाला इथे
फक्त अजून एकदा करून दाखवते. श्वास घेत वर, या पद्धतीने. आता आपण बालासन करणार आहोत. कॅट काऊ पोजमधूनच आपल्याला चाइल्ड पोजमध्ये यायचे. त्यासाठी या पद्धतीने खाली व्यवस्थित बसून घ्यायचं आहे आणि हात जास्तीत जास्त
पुढे न्यायचे आहेत. त्यावेळी कपाळ मात्र जमिनीला टेकलेली. बघा, खूप छान रिलॅक्स फील होतं. चाइल्ड पोजमध्ये आपल्याला आईच्या गर्भात असल्यासारखी जाणीव होते. त्याच्यामुळे आपलं मन बाकीचे टेन्शन्स, चिंता यांनी जे भरलेलं असतं त्याला जरा ब्रेक लागतो आणि आपण छान रिलॅक्स होतो.
पाठीला, कमरेला, पोटाच्या स्नायूंना सगळ्यांवरील ताण कमी होऊन त्यांना आराम मिळतो. छान शांत वाटतं. या पोजमध्ये आपल्याला एक मिनिट राहायचं आहे. खूप छान शांत असं फील होतं. त्यानंतर याच पोजमधून आपल्याला
पुढे यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला बघा भुजंगासन प्लस या पद्धतीने ट्विस्ट करायचं आहे. यामुळे पाठीला खूप सुंदर असा
व्यायाम मिळतो. Child pose
to Bhujangasana, cobra pose.
यामध्ये
वजन देखील कमी होण्यास मदत होते,
शरीराचं पोश्चर
सुधारतं आणि आपल्याला खूप छान असा
संपूर्ण शरीराला
व्यायाम मिळतो. खरं तर तुम्हाला वेळ नसेल तर
Child pose to cobra pose
हीच आपण रोज पन्नास वेळा केलं तरी तुमचं
वजन कमी होण्यास मदत होते,
पाठीचे कमरेचे आजार कमी होतात.
पुन्हा चाइल्ड पोजमध्ये राहायचं आहे आणि छान रिलॅक्स व्हायचं आहे.
आता आपण ब्रिज पोज करणार आहोत. ब्रिज पोज हे अतिशय महत्त्वाचं असं योगासन आहे. यामुळे पाठीच्या कमरेच्या स्नायूंना आराम तर मिळतोच, त्याचप्रमाणे तुम्हाला पीसीओएस, पीसीओडीचे काही प्रॉब्लेम्स असतील ते देखील कमी होण्यास मदत होते. हार्मोन्स बॅलन्स होतात. बघा या पद्धतीने आपण छान पाठीवर झोपायचं आहे. त्यानंतर दोन्ही पाय या पद्धतीने बैठकीजवळ आणायचे आहेत आणि दोन्ही हात बाजूला. श्वास घेत आपल्याला पाठ जास्तीत जास्त वर करायची आहे. या पद्धतीने बघा जास्तीत जास्त वर करा आणि शक्य होईल तेवढं होल्ड करण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर हळूच श्वास सोडत खाली यायचं आहे. पुन्हा करायचं आहे. बघा शक्य होईल तेवढं होल्ड करायचं आहे. या ठिकाणी देख बघा लोअर बॅकला इथे थोडंसं पेन होत असेल, ताण येतोय, तो ताण असू द्या, हळूच खाली यायचं आहे. पुन्हा वर. या इथे मांड्यांना देखील ताण येतोय, कमरेला देखील ताण येतोय, त्यामुळे तिथे आराम वाटेल आणि पेल्विकचे कार्य देखील सुधारण्यास मदत होते. या पद्धतीने आपण फक्त अजून एकदा करणार आहोत.
त्यानंतर छान आपल्याला ट्विस्ट करायचा आहे. बघा या पद्धतीने. त्यावेळी मान या बाजूला छान इथे कमरेला ट्विस्ट मिळाल्याने कंबरदुखी तुमची पूर्ण गायब होईल. हा हात देखील या पद्धतीने ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर हळूच या बाजूला वळायचं आहे आणि मान मात्र इकडे करायची आहे. पुन्हा एकदा तुम्ही ना आत्ताच करून बघितलं तरी बघा छान कमरेला, पाठीला आराम मिळतो. त्यानंतर छान याच पद्धतीने झोपून डोळे बंद करा. हात या पद्धतीने ठेवले तरी चालतील. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. बघा तुम्हाला खूप छान वाटत असेल. एरवी आपली येथील पाठ, इथे कंबर थोडी वर असते जमिनीपेक्षा, पण दोन्ही पाय इथे जवळ घेतल्यामुळे आपला हा हा पूर्ण भाग आहे, हा पूर्ण भाग तो असा छान जमिनीला टेकलेला आहे, त्यामुळे छान आराम वाटतं. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. खूप छान. तर सखींनो, रोज जर तुम्ही या छान आसनांचा सराव केला तर सात दिवसात तुमचा पाठीचा त्रास नक्कीच कमी होईल. काय करायचंय, माझा व्हिडिओ लावायचा आहे आणि व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला छान सराव करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला काय अनुभव आले, तुम्हाला पाठीच्या दुखण्यामध्ये काही फरक पडला का. बघा, yoga हा पूर्ण औषध नाहीये, पण जर तुम्ही छान सराव केला तर नक्कीच याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.